विनंती करतोय आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी सन्माननीय वैभव विमल गणेश, कॉमनवेल्थ स्कॉलर, ज्यांनी लंडनहून खास शिक्षण घेऊन आम्हाला जागर शिक्षणाचा आणि उत्सव जयंतीचा साजरा करण्यासाठी ज्यांना आमंत्रित केलं आहे ते माननीय वैभव गणेश सर.
जय भीम. एवढं चांगलं भाषण झाल्यानंतर आता मी काही जास्त बोर करणार नाही, जास्त वेळ नाही घेणार. दोन तीन गोष्टी सांगेन फक्त. बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, बाबासाहेब, अण्णाभाऊ साठे, दादासाहेब गायकवाड आणि या सगळ्या चळवळीच्या ही जी सगळी चळवळ आहे, ही सगळी चळवळ जिवंत ठेवण्याचं, ही सगळी चळवळ पुढे नेण्याचं काम आज तुमच्या आमच्यावर येऊन ठेपलंय आणि ते काम आपण सगळे मिळून करणार आहोतच, त्याच्यात काहीच डाऊट. जी गर्दी आणि ज्या प्रकारे लोक या ठिकाणी बसले त्याच्यावरून तर ते वाटतंच. कार्यक्रमासाठी ज्यांनी बोलवलं, जीवक फाउंडेशन, राजू भाऊ आणि सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. सुरुवातीला मी दोन गोष्टींवर फक्त बोलेन. पहिलं, बाबासाहेबांनी जे सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तर त्यात सगळ्यात पहिले बाबासाहेब शिका असं म्हणतात, तर त्या शिक्षणावर थोडंसं बोलेन. स्नेहल बोललीच की आपण कॉन्फिडन्स आपला तेवढा वाढवला पाहिजे, आपण कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. पण हे सगळं करताना, संघटित होताना, संघर्ष करताना जो एक बेस आपला असला पाहिजे, तो बेस म्हणजे शिक्षण असला पाहिजे. आज जेव्हा मी लंडनमध्ये जाऊन शिकलो, जिथे बाबासाहेब शिकले, जिथे बाबासाहेब राहिले, त्या घरात जेव्हा जाऊन मी बसायचो तेव्हा फक्त एक गोष्ट लक्षात यायची की आज जो संघर्ष आम्हाला करावा लागला, आम्ही दोघं जेव्हा लंडनला गेलो, जो संघर्ष आम्हाला तिथे करावा लागला, आजपासून 100 वर्षापूर्वी, आजपासून 100 वर्षापूर्वी बाबासाहेब तिथे जातात. बाबासाहेब तिथल्या थंडीत, म्हणजे आज जी थंडी आपल्याला खूप थंडी वाटते आपल्या इथे हिवाळ्यात, म्हणजे गप्पा म्हणून सांगतो, तिथे युके मध्ये आज जे टेम्परेचर असते तिथे जनरली 4 महिने 5 महिने बर्फ पडत असतो, है ना. आपण फ्रीजचं जे टेम्परेचर ठेवतो त्याच्यापेक्षा डाऊन टेम्परेचर लंडनमध्ये असतं. अशा परिस्थितीत आज तरी हवामान बदल झाला, पर्यावरण बदललंय, या परिस्थितीत आज आपल्याला इथे थंडी वाजते, आज आपण जॅकेट घालतो, ब्लँकेट घेतो, आग तापवतो. अशा परिस्थितीत बर्फ पडणाऱ्या -4 -10 डिग्रीमध्ये 100 वर्षापूर्वी बाबासाहेब जातात, पावाचा तुकडा खाऊन बाबासाहेब जगतात.
तो जो अंतर आहे, जेव्हा आज आम्ही तिथे बसनं जातो, जेव्हा आज आम्ही तिथे ट्रेननं जातो, आम्ही जिथे राहायचो तिथून बाबासाहेबांच्या घरापर्यंत, तेव्हा ट्रेननं जायला आम्हाला असं वाटतं की अरे ट्रेननं आम्हाला जायला त्रास होतो. अशा परिस्थितीत बाबासाहेब त्यांचं घर ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स जिथं बाबासाहेब शिकले तो प्रवास बाबासाहेब पैदल करतात. मग अशा परिस्थितीत जेव्हा त्या घरात जाऊन आम्ही बसतो तेव्हा एकच गोष्ट जाणवते की 100 वर्षापूर्वी माझा बाप तिथं जाऊन जे शिकला, त्यानं जे विचारांचा वारसा आम्हाला दिला, तो वारसा जर आम्ही पुढे नेत नसू तर 100 वर्षापूर्वी जे बाबासाहेब तिथे जाऊन शिकले त्या त्यांच्या शिक्षणाला काही अर्थ उरणार नाही. त्यामुळं हा जो सगळा खटाटोप आहे, या सगळ्या गोष्टीत इतिहास, त्याच्यात काय झालं, कसं झालं, का झालं, या सगळ्यापेक्षा मला असं महत्वाचं वाटतं की आज आमची लेकरं किती शिकतायत. आज आमची लेकरं 10वी झाली, 10वी फेल झाला, 12वी फेल झाला की मग तो कुठेतरी एखाद्या कंपनीत चिटकतो, कुठेतरी एखादं काहीतरी काम करतो, कुठेतरी एखादं ऑनलाईन काम पाहतो. पण आमच्या लेकरांनी उच्च विद्याविभूषित, आमच्या लेकरांनी किती शिकलं पाहिजे. बाबासाहेबांकडे ज्या डिग्र्या होत्या बऱ्याच लोकांना, म्हणजे सगळ्यांना त्या गोष्टी माहित, त्याच्यामुळे मी मागे जाणार नाहीये. मागे काय झालं, बाबासाहेबांनी कसे जगले, त्यांनी कशा डिग्र्या हे केल्या, त्यांचे काय विचार होते, सगळे जाणता. समोर पुस्तकाचा स्टॉल लावलेला आहे. बाबासाहेबांनी लिहिलेला एक एक शब्द वाचणं आज आपली गरज आहे. बाबासाहेबांनी जे लिहिले ते महाराष्ट्र सरकारने, भारत सरकारने त्यांचं भाषणे आणि खंड 18 खंडात विस्तृत लिहून ठेवलंय. ते सगळं वाचणं गरजेचं आहे आणि ते वाचल्यानंतर हे लक्षात येतं की शिक्षण किती महत्वाचं आहे. आज मी इथे बोलू शकतो, ज्या परिस्थितीतून मी आलो, तुम्ही ज्या परिस्थितीत आज आहात तीच परिस्थिती माझी होती आणि आजही आहे. पण परिस्थितीचा बाऊ न करता, कारण जेव्हा जेव्हा असं वाटायचं की परिस्थितीचा बाऊ होतो, आपल्याकडे पैसा नाही, जेव्हा असं वाटायचं की आपल्याला खायला काही नाही, जेव्हा पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर मी 3 दिवस झोपलो, जेव्हा पुण्याच्या बस स्टँडवर मी 2 दिवस राहिलो, तेव्हा एकच विचार डोक्यात होता की बाबासाहेबांना 100 वर्षापूर्वी जो संघर्ष करावा लागला तोच संघर्ष माझ्या वाट्याला आज आहे, पण येणाऱ्या पिढीच्या वाट्याने तो संघर्ष नाही आला पाहिजे, ही जबाबदारी माझी आहे. त्यामुळं आज शिक्षणाचं क्षेत्र जे आहे ते शिक्षणाचं क्षेत्र विस्तारलंय, है ना. बाबासाहेब जे म्हणायचे की शासनकर्ती जमात व्हा, तर राजकारण, सरकार ह्याच्यात जाऊन आपण शासनकर्ती जमात होऊ शकतो, पण ह्याच्याही पलीकडे आता जी ब्युरोक्रेसी आहे, जो प्रशासकीय व्यवस्था आहे, त्या प्रशासकीय व्यवस्थेत जाऊन आपण कसं जी पॉलिसी बनते, जे धोरणं बनतात, त्या धोरणामध्ये आपण कसे सामील होऊ शकतो, त्या धोरणामध्ये आपली लेकरं कशी जाऊ शकतात, ह्याचा आपण कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. आपला जो बेस आहे, आपल्याकडे जे नॉलेज आहे, ते नॉलेज घेऊन आपण आपल्या लोकांसाठी कसं चांगलं करू शकतो हे आज कुठेतरी करण्याची गरज आहे. आणि समाज बदललाय, जग बदललंय. 50 वर्षापूर्वी जे इथं आजी बसली आहे, जे इथं म्हातारे लोक बसले ते सांगू शकतील, 50 वर्षापूर्वी आज जसा पाऊस पडतोय अचानक कधी पण, आताही बदलीचं वातावरण आहे, एप्रिल महिन्यात बदलीचं वातावरण नसायला पाहिजे, पण जग बदललंय, हवामान बदललंय, शेतीवर परिणाम होतोय, तुमच्या आमच्या जगण्यावर परिणाम होतोय, तुमच्या आमच्या आरोग्यावर परिणाम होतोय. या सगळ्या गोष्टीकडे आपण कसं पाहिलं पाहिजे? मग आपण तेच तेच जे रेग्युलर आपलं जगणं आहे, तेच तेच ज्या रेग्युलर आपल्या गोष्टी आहेत की आपल्याला डॉक्टर व्हायचं, आपल्याला इंजिनियर व्हायचं, आपल्याला कलेक्टर व्हायचं, आपल्याला तहसीलदार व्हायचं, आपल्याला पोलीस व्हायचं, आपल्याला पटवारी व्हायचं, आपल्याला शिक्षक व्हायचंय, ह्याच्या पलीकडे जाऊन आता आपल्या माणसासाठी जे काम करायची गरज आहे. त्यामुळं शिक्षणाची दारं जी उघडल्या गेली त्या शिक्षणाच्या प्रत्येक दारात आपला माणूस असला पाहिजे, त्या शिक्षणाच्या प्रत्येक घरात आपली लेकरं असली पाहिजे. त्यामुळे आता ज्या नव्या शिक्षणाच्या गोष्टी उभ्या राहिल्यात, जसं तुम्ही आता मगाशी प्रदीप भाऊ जे सांगत होते, ही फाउंडेशन, हे संस्था, ते NGO, या सगळ्या, हे सगळं कोणासाठी काम? आणि जो भांडवलदार इथे उभा राहिलाय, जी भांडवलशाही व्यवस्था इथे उभा राहिली, त्या भांडवलशाही व्यवस्थेकडे पैसा आहे. आपल्याकडे आपला आर्थिक स्तर अजून तेवढा उंचावला नाहीये. आणि ज्यांचा उंचावला, ताई जे मगाशी म्हटली की शिकलेल्या लोक, बाबासाहेब म्हणतात शिकलेल्या लोकांना मला धोका दिला, तो ह्याच्यामुळे म्हणतात की ज्यांची आर्थिक परिस्थिती उंचावली त्यांनी समाजाकडे मागे वळून पाहिलं नाही. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला जी करायची ती आपली शिक्षण घ्यायचं आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारायची. बाबासाहेब जेव्हा लंडनमध्ये शिकत होते तेव्हा भारतात स्वातंत्र्याची चळवळ चालू होती. इंग्रजांपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे याच्यासाठी प्रत्येक जण झटत होता. तेव्हा इथले जे लोक तिथे लंडनमध्ये जाऊन बाबासाहेबांना म्हणतात, तुम्ही भारतीय स्वातंत्र्य चळवळ का जॉईन नाही करत? तुम्ही एवढे उच्च शिक्षित आहात, तुम्ही एवढे शिकलेले आहात, तुमचा एवढा मोठा समाज आहे, तुम्ही जर एक आवाज दिला तर तुमचा समाज उभा राहील, हा समाज भारतीय स्वातंत्र्य चळवळीत आला पाहिजे. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात की मी विद्यार्थी आहे, मी विद्यार्थी आहे, मला राजकारणाशी काही घेणं नाही. बाबासाहेब 23 मध्ये भारतात परत येतात शिक्षण पूर्ण करून, तोपर्यंत बाबासाहेब कोणत्याही राजकारणात पडत नाहीत. हे समजून घ्यायची गरज आहे. बाबासाहेबांनी विद्यार्थ्यांनो जागृत व्हा नावाचं एक छोटं भाषण आहे त्यांचं, ते भाषण आज प्रत्येक घरात वाचलं गेलं पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्यांना वाचलं पाहिजे, प्रत्येक पालकानं वाचलं पाहिजे. आपल्या लेकरांना जर बाबासाहेबांचं विद्यार्थ्यांनो जागृत व्हा हे भाषण जर ऐकलं, हे भाषण जर वाचलं तर मला असं वाटतं की शिक्षण हे किती महत्वाचं आहे लक्षात येईल. बाबासाहेब म्हणतात की विद्यार्थी जो आहे त्या विद्यार्थी दशेत त्यांना फक्त शिक्षण घेतलं पाहिजे. बाकीच्या ज्या रिकाम्या भांड्या पंचायती येतात, बाकीचे जे रिकामे कामं येतात, ह्याचा झेंडा घे, त्याचा झेंडा घे, इथं म्हण तिथं म्हण, ह्याचा जय त्याचा जय, ह्याचा प्रचार त्याचा प्रचार, अशा रिकाम्या कामात विद्यार्थ्यांनी कधीच पडू नये. बाबासाहेब कोणताही इतिहास काढा बाबासाहेबांचा आणि त्याच्यात दाखवा की बाबासाहेब 1925च्या आधी राजकारणात आहेत म्हणून. कारण बाबासाहेबांचा प्राथमिक उद्देश होता शिक्षण. कारण जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेत नाही, जोपर्यंत ती व्यवस्थेची भाषा तुम्ही समजून घेत नाही, तोपर्यंत तुम्ही व्यवस्थेत कसे जाल?
जोपर्यंत तुम्ही आज इंग्रजी ही व्यवस्थेची भाषा झालेली आहे, आज इथला जो भांडवलदार वर्ग आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, त्या पैशाचा उपयोग आमच्या लोकांसाठी कसा केला जाऊ शकतो, ही आज आपल्यासाठी ही महत्वाची गोष्ट झालेली आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनो जागृत व्हा आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनो अजून जागृत व्हा. आणि बाबासाहेबांचा जो शिका संघटित व्हा संघर्ष करा बाबासाहेब म्हणतात, त्यातली एकच गोष्ट सध्या तरी पकडा असं मला वाटते, शिका, जेवढं शिकता येईल तेवढं शिका. आणि या शिक्षणाचा माझ्या समाजासाठी, या शिक्षणाचा इथल्या गोरगरीब जनतेसाठी, या शिक्षणाचा इथल्या दलित आदिवासी महिला शेतकऱ्यांसाठी मी कसा उपयोग करू शकतो याचा विचार करा. शिक्षण घेतल्यानंतर मला सरकारीच नोकरी लागली पाहिजे हा विषय महत्वाचा नाहीये. आज ज्या पद्धतीनं मागच्या 10-15 वर्षात सगळेजण जाणतात, सगळं कॉन्ट्रॅक्च्युअल झालंय, सगळीकडे ज्या पद्धतीने शिकता येईल त्या पद्धतीने शिका. आपले पोरं आता वेगवेगळ्या गोष्टीत गेले पाहिजे. हेल्थमध्ये आपले पोर, आरोग्य क्षेत्रात आपले पोरं असले पाहिजे, ॲग्रिकल्चरमध्ये आपले पोरं असले पाहिजे, प्रत्येक ठिकाणी आपले लेकरं असले पाहिजे. पोरं जेव्हा म्हणतो तेव्हा सगळ्याला म्हणतो, पोरी नाराज होऊ नका, पोरींनी त्याच्याहून पुढे यायची गरज आहे. कारण जसं ती ताई म्हटली, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, त्याच्यानंतर महिला. महिला ब्राह्मण जरी असली, महिला क्षत्रिय जरी असली तरी तिचा दर्जा शेवटी महिलेचाच होता. काल जेव्हा स्नेहलाने मी बोलत होतो तेव्हा हेच वाटलं का, काल महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती होती, त्या दिवशी मी रात्री जेव्हा विचार करत होतो, काल रात्री मी एक आर्टिकल लिहिलं, मी राजूभाऊ पाठवेन, राजूभाऊ तुमच्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवतील. तेव्हा मी हे म्हटलं की ज्योतिबा होणं अवघड आहे, ज्योतिबा होणं अवघड आहे, कारण महिला जी पुढे जातीये तिच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभं राहणं गरजेचं आहे. कारण सावित्रीबाई जेव्हा समाज हाच होता ना, समाज हाच होता, त्यामुळे समाज तर म्हणत होता की महिलेला शिकायची काही गरज नाही, पण ज्योतिराव म्हणतात की नाही, साहू तू शिकलं पाहिजे. आणि ते फक्त शिकूनच नाही थांबवत, तर ते तिच्या मागे उभे राहतात. जेव्हा लोक तिला दगड मारतात, शेणं मारतात, तेव्हा लहुजी वस्ताद साळवे ते तिच्या मागे उभे करतात. त्यामुळं तू शिक, तू पुढे जा, आपण पुढे जाऊ. त्यामुळं दोघांचा जोपर्यंत इथे मेळ बसत नाही तोपर्यंत समाज पुढे जाणार नाही. समाजाला पुढे नेण्याची जबाबदारी एकट्या पुरुषाची, एकट्या महिलेची नाही, दोघांची आहे. दोघांचंही तेवढंच महत्व आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन काही प्रॅक्टिकल गोष्टी सांगतो. आतापासून छोट्या छोट्या गोष्टी आपापल्या लहान लेकरांना शिकवा. महिला, पुरुष, मुलगा, मुलगी हा भेद नका करू. लहान लहान लेकरांना पोरग असो पोरगी असो त्याला सगळे कामं शिकवा, तर पुढे जाऊन आपण चांगला समाज निर्माण करू शकतो. तर पुढे जाऊन आपण बाबासाहेबांना जो पाहिजे तो, कारण बाबासाहेबांनी संविधानात तर अधिकार दिले महिलेला समान, पण आपल्याच घरात जर आपण तिला समान अधिकार देत नसू तर काय उपयोग आहे. त्यामुळे फक्त रिकामे घोषणा देऊन, भाषणं देऊन ह्याच्यात ठीक आहे, समाजासाठी ते गरजेचं आहे, पण आपल्या व्यक्तिगत आयुष्यात आपण कोणत्या गोष्टी अनुसरतो, अवलंबतो ते लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला काहीही मदत लागली शिक्षणासाठी, जॉबसाठी, तर तुम्ही राजूभाऊ सांगा, प्रदीप सरले सांगा, आम्ही तुमच्यासाठी 24/7 उभे आहोत. आपल्या स्नेहल जसं म्हटले की मोठे स्वप्न पहा आणि आपल्या लेकरांच्या स्वप्नांना तुम्ही बळ द्या. अरे बापा, मग लेकरू अजून सोडून गेलंच नाही शिंदेवाहीच्या आणि चंद्रपूरच्या पुढे, कुठे त्याला बँगलोरला पाठवायचं, बस मग इथंच, काही उपयोग नाही. त्यामुळे मोठी स्वप्न पहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोतच. बाबासाहेबांचं स्वप्न पुढे घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या प्रयत्नात तुम्हाला कुठेही जर काही लागलं तर आम्ही उभे आहोत. एवढं बोलतो, थांबतो. पुढच्या वर्षी जेव्हा हा कार्यक्रम असेल तेव्हा अशा ज्या छोट्या लेकरांना इथे बोलवलं, निबंध स्पर्धा घेतली, त्यांना बक्षीस दिलं, मी असं तुम्हाला चॅलेंज देतो शिंदेवाहीतल्या लोकांना की पुढच्या वर्षी शिंदेवाहीतले 10 लेकरं हे देशातल्या मोठ्या विद्यापीठात जाऊन शिकले पाहिजे आणि त्यांचा इथं सन्मान झाला पाहिजे. तर खरं बाबासाहेबांची जयंती साजरी करण्याला अर्थ आहे. तर हे जीवक फाउंडेशन, राजू भाऊ, प्रदीप सर हे लोक जे काम करतायत त्या कामात आपल्याला काहीच नाही, आपल्याला फक्त आपल्या लेकरांना तिथं पाठवायचंय. रिकामा घरात टाइमपास केल्यापेक्षा अभ्यासिकेत पाठवा आणि हे सगळं करा आणि आपला समाज तेव्हाच पुढे जाणार आहे. आपलाच नाही, जगातला कोणताही समाज शिक्षणाशिवाय पुढे जाऊ शकत नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम.
If you want success, you must be narrow minded. केवळ शिक्षण आणि शिक्षणाचाच विचार करावा, त्यासाठीच तर हा आजचा अट्टहास म्हणजेच जागर शिक्षणाचा आणि उत्सव जयंतीचा. सर, मनापासून धन्यवाद. यानंतर मी विनंती करते विशेष अतिथी सन्माननीय डॉक्टर विनोद नागनंदे सर यांना, त्यांनी आमच्या विचारमंचावर आपले विचार व्यक्त करावे.